दोन हजार चौदाला विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी घेतल्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत तटकरे साहेबांना आठवत असेल, आपण तुम्ही अध्यक्ष होतात, मी विरोधी पक्ष नेता होतो, दादा आपले नेते होते. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार वेळेस तशा पडत्या काळात पक्षाच्या हल्लाबोल यात्रेपासून, परिवर्तन यात्रेपासून, शिवस्वराज्य यात्रेपासून चार यात्रा सत्ता नसताना महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचे प्रश्न आणि त्या प्रश्नावर आवाज उठून आपण एकोणीसच्या निवडणुकीला लढलोत. भलेही तेवढं मोठं यश आलं नाही, पण चौदा पेक्षा चांगले आमदार या ठिकाणी निवडून आले, हे मात्र निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या काळातील कष्ट घेणाऱ्या प्रत्येक सहकार्याचा हे मान्य करायलाच पाहिजे. आता एकोणीस नंतरचा पुढचा काळ तसा सांगणं कितपत योग्य आहे, पण सांगितला गेला पाहिजे. का सांगितला गेला पाहिजे? अगदी पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत त्याला पहाट म्हणत नाहीत असं दादा नेहमी म्हणतात, पण कदाचित त्याच्या शपथविधीच्या अगोदर साहेब आपण पण साक्षीदार आहे, मी दादांना विनंती केली होती. आज स्पष्टपणाने बोलतो, कधीही बोललो नाही, कारण इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादांचे एकनिष्ठ सहकारी आहेत म्हणून मी हे बोलायची हिंमत ठेवतो. त्यावेळेस मी म्हणलं होतं दादांना, तटकरे साहेब आपण साक्षीदार असाल तर हो म्हणा, शपथ घेऊ नका. का म्हणलो होतो? काही गोष्टी कळाल्या होत्या त्या नम्रपणे दादांच्या पायी माझं डोकं ठेवून जे तटकरे साहेबांनी बघितलं की म्हणलं दादा आपला घात होतोय. दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणले, असला घातभीत काय होत नसतो, पण शेवटी व्हायचं ते झालंच. त्यावेळेसपासून आपल्या या दादांना विलन आणि खलनायक ठरवायचं षडयंत्र त्यावेळेसपासून चालू होतं.
आज हे मी बोललो तर कुणाला कदाचित माहीत नाही मधल्या काळात, पण ही वस्तुस्थिती आहे. वारंवार या महाराष्ट्रात आदरणीय पवार साहेबांच्या नंतर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणानं पुढे आणण्यासाठी, आणि तो पक्ष पुढे आणण्यासाठी नाही तर ती ताकद म्हणून, आणि ती ताकद महाराष्ट्रात सत्तेत म्हणून आणायचा प्रयत्न जर इमानदारीनं कुणी केला असेल तर आदरणीय दादानी केला, हे नम्रपणानं मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर सांगावं असं वाटतं. आता पहाट होती त्यामुळं त्या शपथविधीला मला येता आलं नाही, कारण पहाटे आपलं पहाटेचं आपलं तसं जमत नाही. पण घेणं एक ना घेणं दोन, शिक्षा मात्र मला झाली, ही मान्य करता का नाही? माग कुणी जरी हो म्हणत नसलं तर माग शेखर भाऊ हो म्हणतायत. त्यानंतर ज्या वेळेस सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मान्यवर नेत्यांनी ठरवलं की आता आपल्याला भारतीय जनता पार्टी सोबत युती करावी लागते, दादानी तो निर्णय घेतला आणि आपण सर्वजण दादांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहिलो. आणि आज खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून असा विश्वास एकट्या दादावर असता तर एकट्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या महाराष्ट्रात सत्ता दादांच्या नेतृत्वाखाली आणली असती. पण वारंवार दादाच्या चांगल्या कामाला खलनायक ठरवायचं काम करण्यात आलं, त्याचमुळे हे घडलं नाही. लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाला. मला अनेक जण त्या राष्ट्रवादी पक्षाचे जुने जाणते नेते येऊन म्हणतात, तू कशाला रे लोकसभेला वहिनीच्या प्रचाराला आला, त्याच्यामुळं तुला आता बघ विधानसभेत काय होते, जे व्हायचंय ते होईल. मला पक्षाने सांगितलं जा तिथं सभा घे, सभा घेतल्यानंतर त्याचा परिणाम माझ्यावर काय होईल याचा विचार करणारा एवढ्या हलक्या काळजाचा मी राष्ट्रवादीचा दादाचा कार्यकर्ता नाही. आणि माझी विनंती आपल्याला, आपल्यापैकीही कुणी नाही नसणारच, पण हो, हे सगळं केल्यानंतर त्याची किंमत मोजावी लागते. मोजावी लागली तरी बेहतर, त्याला कमीपणा नाही, त्याचा राग धरला. जो संकल्प काही जणांना पाडण्यासाठी मुश्रीफ साहेब आहेत, आदिती माया आहे, मैं खुद गब्बर है, वळसे पाटील साहेब आहेत, यांना पाडायचंच अशी यादी कमी नव्हती, पण पडलं कोणीच नाही. तुम्ही लाखभर मतांना आलात, मी जरा जास्त मतांना आलो म्हणून मला भोगावं लागायला का काय असं मला वाटायला लागले. पण ही वस्तुस्थिती आहे, काही जणांनी आत्ता खरं खरं उघडं पडलंय. पण दादा एक निश्चित सांगतो, माझ्यावर तुम्ही विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली, तो काळ तुम्ही बघितला की एक विरोधी पक्ष नेता सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला काही मुद्द्यावरती खाली वाकवू शकतो. तुमच्या डोळ्याने तुम्ही ते पाहिलं. सामाजिक न्याय मंत्रीपद दिलं, मी म्हणत नाही की तो माझ्यावर अन्याय होता, तोही मी न्याय म्हणून स्वीकारला आणि एवढे चांगले निर्णय घेतले की शेवटी तुम्ही मला म्हणायला लागलात की अरे हे सामाजिक न्याय विभाग जास्त पळवू नको, कारण ते विभाग जास्त पळाला की सरकारला सुद्धा त्या स्पीडनं पळवावं लागतं. इकडं लाख दोन लाखाचा एखादी योजना विद्यार्थ्यांना काढली की इकडं अनेक विभागाच्या त्या योजना त्या विभागाला काढावं लागायच्या. अरे ज्या जातीपातीवरती गावाची नावं होती ती महाराष्ट्रातली जातीपातीची गावावरची नावं बदलण्याचं काम सुद्धा दादा तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या एका कार्यकर्त्याला सामाजिक न्याय मंत्रीपद दिल्यानंतर हे करता आलं.